नमस्कार, मी सुनीता, माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ हलवा मासा फ्राय. हा मासा खायला एवढा छान लागतो की तुम्हाला कळणार सुद्धा नाही की आपण पापलेट मासा खातोय की हलवा मासा खातोय. एवढा हा मासा चवीला भन्नाट लागतो. आणि हा मासा आपण अगदी चार ते पाच चमचे तेलामध्येच फ्राय करणार आहोत, म्हणजे खाताना सुद्धा तेलकट लागत नाही आणि बनवायला खूप सोपा सुद्धा आहे. आणि तुम्ही कधी कोकणामध्ये हे मासे खाल्ले असतील तर हा मासा अगदी तसाच लागतो. तर रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक जरूर करा.
फ्राय मासे बनवण्यासाठी अर्धा किलो हलवा मासा घेतला आहे. हा मासा स्वच्छ धुवून घेतला आहे. हलवा मासा खायला खूप टेस्टी असतो आणि याच्यामध्ये काटेसुद्धा कमी असतात, त्यामुळे हलवा मासा खरंच घेऊन बघा, अतिशय चविष्ट लागतो. आणि आपल्याला फ्राय मासे करायचे आहेत, त्यामुळे असे पातळ पीस करून घ्यायचे आहेत. पातळ पीस केले म्हणजे ते आतून पटकन भाजले जातात. जाड पीस केले तर आतून कच्चे राहतात आणि मासे खायला छान लागत नाहीत. तर आता या माशावर एक चमचाभर मीठ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस माशावर घातल्यामुळे मासे छान कडक राहतात, मऊ होत नाहीत आणि खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. जर तुम्ही माशाचे पातळ कालवण बनवणार असाल तरी सुद्धा असा माशावर लिंबाचा रस पिळा आणि मीठ चोळून ठेवा, म्हणजे मासे रश्श्यामध्ये विरघळत नाहीत, अतिशय कडक मासे राहतात. आता हे मीठ व लिंबूचा रस या माशांना असा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. व्यवस्थित चोळून झाल्यानंतर हे दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचे आहे. दहा मिनिटानंतर पाव चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, ही प्लेन लाल मिरची पावडर आहे, अर्धा चमचा गरम मसाला, हा माझा घरी बनवलेला गरम मसाला आहे, एक चमचा आले लसूण पेस्ट. आता हे सर्व आपल्याला या माशांना चोळून घ्यायचं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला आणि गरम मसाल्याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्हाला जर माझ्या पद्धतीने गरम मसाला बनवायचा असेल तर तुम्ही गरम मसाला बनवू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
हे सर्व असं माशाच्या पिसांना छान चोळून घेतल्यानंतर आता हे आपल्याला अर्धा तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर ठेवले तरी सुद्धा चालेल. आपले मासे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून अर्धा तास झाला आहे. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक अशी प्लेट घ्यायची आहे. दोन चमचे जाड रवा घेतला आहे. हा मीडियम जाड रवा आहे. एक मोठा रवा असतो, एक मीडियम रवा असतो आणि एक झिरो साईजचा रवा असतो. तर इथे मी मीडियम रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे मीडियम रवा नसेल तर तुम्ही जाड रवा घेऊन थोडासा मिक्सरला बारीक करून घ्या. दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. पाव चमचा मीठ घालायचे आहे. पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तवा घेतला आहे. आता या तव्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे आणि हे तेल सर्व तव्याला असे पसरवून घ्यायचे आहे. आपण एकदम कमी तेलामध्ये हे मासे बनवत आहोत. असे फ्राय मासे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. कमी तेलकट लागतात आणि खायला खूप सुंदर लागतात. जर आपण मासे तळून घेतले तर ते खायला तेलकट लागतात. त्यानंतर आता या माशातील एक एक पीस घेऊन असा या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. जास्त सुद्धा लावायचे नाही, कमीच लावायचे आहे, नाहीतर पीठ खाल्ल्यासारखे लागते. तर बघा असे एकदम पातळ लावून घेतले आहे. आता हा एक एक पीस असा तव्यावर ठेवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला अजून एक पीस लावून दाखवते. खूप सुंदर लागतात असे बनवलेले मासे. तुम्ही एकदा नक्की असे मासे बनवून बघा. तर बघा अशा पद्धतीने सर्व पीस तयार करून घेतले आहेत. आता तवा गॅसवर ठेवला आहे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल केली आहे, म्हणजे आपला तवा छान गरम होईल. तवा चांगला कडकडीत गरम झाला की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि एका बाजूने हे मासे पाच मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आपण सुरुवातीला तेल सोडले आहे, त्याच्यामुळे जास्त तेल घालायची गरज नाही. तर आता एका बाजूने पाच मिनिट हे मासे भाजून झाल्यानंतर पुन्हा आपण या माशावर असे उलटण्यावर तेल घेऊन घालायचे आहे. आणि या माशांना पलटी करायचे आहे. तर बघा किती सुंदर हे मासे भाजले आहेत.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि खरंच असे मासे एकदा नक्की बनवून बघा. हा हलवा मासा खायला खूप सुंदर लागतो, अगदी पापलेट माशापेक्षाही चवीला सुंदर असतो आणि याच्यात काटे सुद्धा नसतात. तर आता पुन्हा दुसऱ्या बाजूनीही हे मासे आपल्याला पाच मिनिट मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे दुसऱ्या बाजूनीही पाच मिनिट हे मासे भाजून घेतले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि मी तुम्हाला दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे मासे पलटी करून दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर हे मासे दिसत आहेत आणि कलर सुद्धा खूप सुंदर आला आहे आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. तर असे या पद्धतीने आपले कमी तेलातले फ्राय मासे करून तयार झाले आहेत. आता हे मासे तुम्ही गरम गरम सुद्धा खायला घेऊ शकता. तर बघा, मासे बनवणे किती सोपे आहे आणि तळलेले मासे खूप तेलकट लागतात. तर हे असे कमी तेलातले मासे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर आता आपण याला खाण्यासाठी घेणार आहोत. तर बघा, अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत असे आपले तवा फ्राय मासे तयार झाले आहेत. तर तुम्ही याचा आवाज ऐकला, किती कुरकुरीत तयार झाले आहेत आणि खायला तर खूप सुंदर लागतात. अगदी दिवसभर सुद्धा हे मासे असेच छान कुरकुरीत राहतात. तुम्ही हे मासे लिंबू पिळून भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि आतूनही बघा किती छान शिजले गेले आहेत आणि या माशाचे कोटिंगसुद्धा निघाले नाही. असे रवा आणि तांदळाचे पीठ लावून तुम्ही एकदा मासे फ्राय नक्की करून बघा, खूप सुंदर लागतात. कोकणाकडे याच पद्धतीने मासे बनवले जातात. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि असे कमी तेलातले फ्राय मासे नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.